सोशल मीडियावरती एक हृदयस्पर्शी व्हिडिओ तुफान viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमचेही डोळे आनंदाने भरून येतील. व्हिडिओमध्ये चक्क एका माणसाने एका हरणाला कालव्याच्या पाण्यातून वाहून जाण्यापासून कसं वाचवलं हे दाखवण्यात आलेलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळते मित्रांनो, एक हरिण कालव्यातून वेगाने जाणाऱ्या पाण्यातून वाहून जात असताना ते जीव वाचवण्यासाठी खूप धडपड करत असताना दिसतंय, पण त्याला त्यात यश येत नाही. मृत्यू अगदी समोर असतो. व्हिडिओमध्ये हरिण पाण्यातून वाहून जाताना दिसतंय. पुढे उतार असल्याने प्रवाह खूप हा तीव्र झालेला असतोय. शिवाय थोड्या अंतरावर पाणी खूप तीव्र आहे आणि पुढे लोखंडी सळ्या देखील आहेत, ज्यामुळे हरणाची मान अडकली असती. यामुळे हरणाचा जीव देखील जाऊ शकला असता. बारमागील जागा देखील खूप अरुंद होती आणि जर हरिण खोल नाल्यात पडलं असतं तर त्याचं जगणं जवळपास अशक्यच होऊन झालं असतं. व्हिडिओ पाहून असं वाटतं की जणू त्याच्या आयुष्याचे शेवटचे क्षणच आलेले आहेत. दरम्यान एका माणसाने आपली बुद्धिमत्ता दाखवली आणि त्याचे प्राण वाचवले. त्या हरणाला देवदूत बनून आलेल्या एका माणसानं वाचवले. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की जेव्हा हरिण वाहून गेले आणि अरुंद नाल्यात पोचले तेव्हा एका माणसाने प्लॅटफॉर्मसारख्या रचनेवर पोटावर झोपून हरणाला दोन्ही हाताने उचललं. त्या माणसाच्या पकडीत अडकल्यानंतर हरिण अत्यंत घाबरले आणि जोरात ओरडू लागले, परंतु त्या माणसाने आपली पकड काही सोडली नाही आणि हरणाला पाण्यातून सुखरूपरित्या बाहेर काढलं. हा viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून दोन लाखापेक्षा जास्त लोकांनी व्हिडिओ पाहिला आहे. अनेक नेटकऱ्यांनी या तरुणाचे कौतुक देखील केलेले आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हटले, या माणसाने एका निष्पाप हरणाचे प्राण वाचवलेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.